नमस्कार, मी लव क्षीरसागर. अ, Mansache Ran आता ह्या सिनेमाचे निर्माते आहेत अ, नासिर कुरेशी सर आणि सहनिर्माते आहेत शरद लोखंडे सर. आणि डोंबाऱ्यांच्या सामाजिक भा- विषयावरती हात घालून हा मूवी बनवला आहे. आणि त्या डोंबाऱ्यांची सध्याची परिस्थिती बघाल तर शहरा शहरांमध्ये सुद्धा ती दिसतात. मग ह्या समाजातील लोकांसाठी काहीतरी करावं या उद्देशाने Mansache Ran हे मूवी बनवून सरांनी खूप मोठं कार्य केलं आहे. या सिनेमाचं वैशिष्ट्य, हा नुसता सिनेमा नाही तर हा एक विचार आहे. समाजातील भटक्या विमुक्त जातींवरती हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि पहिल्यांदाच अशा जमातींसाठी हा सिनेमा रिलीज होतोय. आणि हा सिनेमासाठी सिनेस्टार एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आपण प्रमोशन करत आहोत आणि समाजातील लोकांसाठी हा खूप चांगला मेसेज आहे. यासाठी प्रत्येकाने हा मूवी थिएटरमध्ये जाऊनच बघा. आणि मला सिनेस्टार प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि निर्मात्यांचेही मनपूर्वक आभार मानतो की अशी मूवी होत आणि समाजाला माहिती मिळत राहावी.
या माणसाच्या रानात रखरखत्या उन्हात, माणसाच्या रानात.
धन्यवाद.